महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्याच्या मागणीसाठी केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी घेतली पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट. महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्धांना बुद्धगया येथील महाबोधी वृक्षाखाली ज्ञानप्राप्ती झाली. त्या परमपवित्र स्थळी महाबोधी महाविहार उभारण्यात आले आहे. जगभरातील बौद्धांचे सर्वोच्च श्रद्धास्थान बुद्धगया येथील महाबोधी महाविहार आहे. त्याची विश्वस्त व्यवस्था ही एकोणवीसशे एकोणपन्नासच्या बी टी ऍक्ट नुसार चालते. त्यात चार बौद्ध आणि चार हिंदू ट्रस्टी असून कलेक्टर चेअरमॅन असतो. त्यामध्ये बदल करून सर्व ट्रस्टी आणि चेअरमॅन हे बौद्धच असले पाहिजे तसा कायदा करून महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात द्यावे अशी आग्रही मागणी आज रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदास आठवले यांनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची संसदेत भेट घेऊन केली आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्यासोबत नामदार रामदास आठवले यांनी दहा मिनिटे चर्चा केली. यावेळी सिंदूर ऑपरेशनद्वारे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी पाकिस्तानी दहशतवादी अड्डे नष्ट करण्याची केलेली कामगिरी उत्कृष्ट मानत असून त्याबद्दल सर्व आधी सर्व देशवासी आपले आभार मानत असल्याचं सांगत नामदार रामदास आठवले यांनी प्रधानमंत्र्यांचं सिंदूर ऑपरेशन केल्याबद्दल अभिनंदन केले. रिपब्लिकन पक्ष राष्ट्रीय स्तरावर एनडीएचा घटका पक्ष आहे, तसाच महाराष्ट्रात महायुतीचा घटक पक्ष आहे. महाराष्ट्रात सत्तेत रिपब्लिकन पक्षाला वाटा मिळत नसल्याची खंत मांडत रिपब्लिकन पक्षाला महाराष्ट्रात सत्तेत वाटा मिळाला पाहिजे अशी मागणी नामदार रामदास आठवले यांनी केली आहे. मुंबईत इंदू मिल स्थळी वेगाने उभारण्यात येणाऱ्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय स्मारक कामाचं भूमिपूजन आपल्या हस्ते झाल्याची आठवण प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना नामदार रामदास आठवले यांनी यावेळी करून दिली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.